Purandar मध्ये आज विजयबापू शिवतारे यांची कार्यकर्त्यांबरोबर बैठक देखील पार पडलेली आहे आणि ही बैठक पार पडल्यानंतर आपल्यासोबत आहेत Purandar चे माजी मंत्री विजयबापू शिवतारे. याबरोबर आपण त्यांच्याबरोबर बोलूया. काय सांगताल बापू की काय नक्की बैठकीत आज झाले आणि कशा पद्धतीने?
27 तारखेला मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री यांच्याशी जवळजवळ 3 तास माझी चर्चा झाली. मी थांबलो, एकाच गोष्टीसाठी थांबलो की महायुतीमध्ये प्रचंड बेबनाव महाराष्ट्रामध्ये झाला असता आणि अनेक ठिकाणी अपक्ष उमेदवार वगैरे असेच उभे राहिले असते तर महायुतीला मोठा फटका बसला असता आणि विरोधकांना महाविकास आघाडीला फायदा झाला असता. आणि म्हणून सर्वांशी चर्चा करून मी थांबायचं ठरवलं आणि त्या दिवशी 27 तारखेला दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली. त्याच्यामध्ये मी काही मागण्या टाकल्या की संघर्ष करून जे मिळवायचं असते ते संघर्ष न करता तहात मिळालं तरी काय हरकत नाही, जनतेसाठीच आहे. आणि म्हणून जे काही महत्त्वाचे प्रश्न होते, गुंजवणी असेल, विमानतळ असेल, 118 कोटीची खालची फुरसुंगी देवाची उरुळी पाणी पुरवठ्याची योजना असेल, त्याच्यानंतर फुरसुंगी देवाची उरुळी नगर परिषद असेल, टॅक्सचा प्रश्न असेल, वर गुंजवणीचा शिवगंगा खोरं वांगणी वाझेघर या 3 उपसा सिंचन योजना गुंजवणीच्या वरच्या भोरच्या असतील, भोरमध्ये उतरवली येथे MIDC असेल, दौंडची रेल्वे लोकल करणे, दौंड ते पुणे अनेक 20-25 हजार लोकांना त्याचा फायदा होणार आहे, हवेली पुरंदर आणि दौंडमधल्या कामगारांना ते करणे, पश्चिम बारामतीमध्ये 29 गावांना पाणी पुरवठा गेले गेले 50 वर्ष जर झाला नाही आहे सिंचनासाठी आणि पिण्यासाठी, तो निरेमधून वाहून जाणारं पाणी करेमध्ये टाकून करेतून उपसा सिंचन करून त्या 29 गावांचा कायमचा प्रश्न सोडवणे अशी एक क्रांतिकारी आणि दूरदृष्टीने मी केलेली ती योजना आहे. त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री, उपमुख्यमंत्री हे सर्वच जण बोलतील आणि त्यामुळे सगळ्या लोकसभा मतदारसंघातील ज्वलंत प्रश्न जे मी मांडले होते ते प्रश्न मी माझ्या पत्रकार परिषदेमध्ये काय मागण्या मान्य झाल्या सांगितलंच होतं, परंतु हे स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सांगतील आणि त्यामुळे जनतेचं समाधान होईल की मी थांबलो का थांबलो. लोकांचा प्रचंड उत्साह होता, अख्ख्या महाराष्ट्रभरातून लोकांना वाटत होतं की मी लढावं आणि एक इतिहास घडवावा, पण एक इतिहास घडवत असताना अनेक जर नुकसान झालं देशाचं आणि राज्याचं ह्या निवडणुकांमधील, तर ते योग्य नव्हतं म्हणून मी थांबलो. पण ती थांबलो का त्याच्याबद्दलची भूमिका, माझी भूमिका ही त्यांच्या स्वतःच्या तोंडातून वक्तव्यातून ती येईल आणि लोकांचं समाधान होईल. काय काय मिळालं ते देखील लोकांना जाणीव होईल. आणि म्हणून अतिशय जिवंत जोरात 50-1 हजार लोकांची अशी सभेचं आमचं हे टार्गेट आहे. सगळ्या मतदारसंघातून लोक येतील, बारामतीमधून, भोरमधून, दौंडमधून, सर्व ठिकाणावरून तरुण पोरं, महिला या सभेला येतील आणि एक लक्षणीय अशी सभा, कारण जेवढे विषय मी मांडले त्या त्या भागातले लोक जे असतील तर त्यांना त्याचा आनंद आहे की 50-50 वर्ष जे प्रश्न सुटले नव्हते त्या प्रश्नाला वाचा फुटले आहे आणि म्हणून आनंद आहे सगळीकडेच.
निश्चितपणे म्हणजे आता बारामतीच्या पश्चिम पट्ट्यातल्या पाण्याच्या संदर्भात कोणी कल्पनाच केली नव्हती जी माझी कल्पना आहे. लोकांना आनंद आहे आणि तो आनंद व्यक्त करायला एका ठिकाणी येतील. संध्याकाळची सभा असल्यामुळे टोलेजंग सभा होईल, सगळ्या व्यवस्था असतील. उद्या, आज ही फक्त शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली. उद्या 11 ते 12च्या दरम्यान टायमिंग ठरेल. याच ठिकाणी खाली भाजप, सेना आणि राष्ट्रवादी तिघांचे प्रमुख कार्यकर्ते, एक 25-25 30-30 कार्यकर्ते या नियोजनाच्या बैठकीला असतील आणि त्याचबरोबर प्रचाराचा पुढचा जो भाग आहे त्याच्याबद्दल सुद्धा साधक बाधक अशी चर्चा होईल. त्यामुळे 11 तारखेची ही पालखी तळावर, माऊलींच्या पालखी तळावर ही ऐतिहासिक अशी सभा होईल आणि या सभेला सर्व मतदारसंघातील ज्यांना ज्यांना शक्य आहे मोटरसायकलने, गाडीने, घोड्याने कसंही या, परंतु सर्व लोकांनी ऐतिहासिक सभेमध्ये सहभागी व्हावं असं मी विनंती सर्वांना आपल्या माध्यमातून करतो.
बापू, एक प्रश्न असा आहे की भोरमध्ये ज्यावेळेस सुनेत्राताईंचा जो दौरा आहे तो चालू आहे आणि हे सुरू असताना ग्रामीण भागातील लोकांकडून एक मागणी होती, जे भोरवरून बारामतीसाठी पाणी नेलं जाते ते पहिलं बंद करा.
नाही, भोरमधून बारामतीला जे त्यांचं जे अधिकृत पाणी आहे तेच जाते, वेगळं पाणी नाही आहे. भोरला असणारं निरा देवधरमधलं पाणी हे निश्चितपणे हे केलं. धोम, भाटघर, निरा देवधर आणि वीर ही तीन धरणं तत्कालीन त्यावेळेपासून ती झालेली होती, त्याचं पाणी वाटप त्यावेळेस झालेलं आहे. आता एकदा पाणी वाटप झाल्यानंतर त्यावेळेसच त्या काळज्या घेतल्या गेल्या पाहिजे होत्या. पण तरी माझ्या मते या सगळ्या DPRमध्ये नसताना भोरसाठी मला वाटते निरा देवधरमधून 1.5 TMC पाणी, आता मी गुंजवणी करतोय त्याच्यामध्ये जवळजवळ 6,500 हेक्टरला म्हणजे जवळजवळ 13-14 हजार एकरला बोरला पाणी आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे 6% ऊर्ध्व भागात जे पाणी वापरायला मिळते 6%, त्या 6%तून वाजेघर, वांगणे आणि शिवगंगा खोरे अशा 3 उपसा सिंचन योजना देखील राज्य शासनाने मान्य केले आहेत. ते मी मंत्री असतानाच मान्य झाले होते, पण पुढे त्या कार्यान्वित झाल्या नव्हत्या. परंतु आता त्याला पूर्ण मान्यता मिळून 1782 कोटीचं साधारणतः या 3 योजनासह गुंजवणीचा सुधारित प्रशासकीय मान्यता देऊन वॉर फुटिंगवर युद्ध पातळीवर काम सुरू होत आहे. त्यामुळे तिथे जे जे शक्य आहे ना त्या बारीक सारीक गोष्टीमध्ये लक्ष घालून मी स्वतः जरी आता मी माझा मतदारसंघ हा असेल तरी पण आता अजितदादा पुण्याचे नेते आहेत, मी देखील आम्ही हातात हात घालून पुढच्या काळामध्ये संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये ज्या ज्या काही अडचणी असतील त्या निश्चितपणे पार करण्यासाठी आम्ही एकमेकांच्या हातात हात घालून काम करू.
यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की जी उतरवलीची MIDC वारंवार प्रत्येक इलेक्शनला
झालं आता त्या, म्हणून मी आता मगाशी मी सांगितलं 2010 साली सुप्रियाताईंनी सांगितलं होतं की मी ते करते म्हणून, काय हरकत नाही, टीका करण्याचा भाग नव्हे, पण आता मी उद्योगमंत्र्यांशी बोललो, मी सामंतांशी, त्यामुळे जर शिक्के वगैरे टाकलेले असतील, 750 एकर असेल, आपण पुढची प्रोसेस सुरू करू. आणि प्रोसेस फक्त सुरू करून ॲक्विशन करून लँड घेणे नाही, तर तिथे काही चांगल्या कंपन्या काय मिळतील का, त्या गोष्टीच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितराव पवार सगळ्यांशी चर्चा करून त्याच्यातून मार्ग काढणार आहे.
आता ज्याप्रमाणे आपण बापूंबरोबर बोललो आहोत त्याचनुसार की भोर, वेल्हा, मुळशी आणि त्यानंतर की Purandar याच्या वेगवेगळ्या प्रश्नावरती
दौंड, इंदापूर सर्व ठिकाणचे
मंत्री महोदयांबरोबर चर्चा देखील यांनी केलेली आहे. जीवन सोनवणे, Rajgad news, Purandar.